नमस्कार मंडळी. मंडळी, प्रथमतः रॉयल नाथ यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, उद्या भव्य पलीकडे शरद ओपनचा मैदान पार पडणार आहे औंध इथे. उद्याच्या औंध ह्या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील आपल्याला बरेचसे टॉप नामांकित नंदी पाळताना दिसणार आहे. बरेचसे टॉप नामांकित नंदी या मैदानामध्ये सहभागी होणार आहे. तर मंडळी, उद्याच्या औंध मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन दशमिंद केसरी बाकेडॉन देखील पाळताना दिसणार आहे. तर मंडळी, उद्याच्या औंध ह्या मैदानातील बाकेडॉनचा संभावित पेरा कोण असेल बघूया व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला मग. तर मंडळी, उद्याच्या औंध या मैदानामध्ये आपल्या लाडक्या दशमिंद केसरी बकासुरचा संभावित पेरा असू शकतो रायफल 8181, रायफल 8181 आणि आपला लाडका दशमिंद केसरी बकाडॉन उद्याच्या औंध या मैदानामध्ये एकत्र पाळताना दिसू शकते. रायफल 8181 आणि बकासूर, रायफल 8181 आणि बकासूर जर नसले तर आपला सर्वांचा लाडका रणजित सर रेमाळकर यांचा हिंदकेसरी सर्जा आणि बकासूरही उद्याच्या मैदानामध्ये एकत्र पळताना दिसू शकते. हा संभावित पेर आहे. दोन्हीपैकी एक पेरा नक्कीच असू शकतो. हे संभावित पेर आहे. रायफल नसल्यास हिंदकेसरी सर्जा असू शकतो, नाहीतर रायफल असू शकतो. दोन्हीपैकी एक पेरा नक्कीच असू शकतो उद्याच्या औंध या मैदानामध्ये. यात्रेनिमित्त भव्य बैलगाडा शर्यत हे मैदान पार पडणार आहे. पारंपरिक मैदान आहे. नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला चांगलाच लढती बघायला मिळणार आहे. यात्रेनिमित्त हे मैदान आहे. तर मंडळी, उद्याच्या औंध या मैदानामध्ये बकासुरचा हा संभावित पेरा असू शकतो. रायफल 8181 किंवा रणजित सर माळकर यांचा हिंदकेसरी सर्जा. जास्त करून शक्यता आहे रायफल 8181, रायफल 8181 आणि बकासूरच उद्याच्या औंध या मैदानामध्ये एकत्र पळताना दिसू शकते. आणि लाखो शरदप्रेमीची इच्छा पण आहे आणि रायफल आणि बकासूरची जोडी मैदानामध्ये चांगली पण पडेल. नक्की उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला रायफल 8181 आणि बकासूर एकत्र पळताना दिसू शकते आणि लाखो शरदप्रेमींची इच्छाही पूर्ण होईल. तर तुम्हाला काय वाटतं, रायफल आणि बकासूर जर उद्या पळाल तर कसे पळेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.